आजकाल आपण म्हाताऱ्या माणसांसारखं एक एक दोन दोन शेळी पाळायचं म्हणजे याला काही व्यवसाय म्हणत नाही. आज उस्मानाबादीची मोठी शेळी घेतली तर तीस पस्तीस किलो भरती, पण आज बिटलची बारा महिन्याची जरी पाठ काढली तर चाळीस किलो भरती सर.
बर.
हा पाठी आणि शेळीमधला फरक आहे. आपला जो इन्कमिंगची बाजू आहे ती प्राणायामपासून मिळते आपल्याला, स्ट्रक्चर पासून मिळत नाही. हे लक्षात ठेवून कामकाज केलं पाहिजे. माझं शिक्षण फक्त बारावी झालेलं आहे. तुम्ही ताकदीने व्यवसायामध्ये उतरा. तुम्ही एखादा इंजिनियर असेल, डॉक्टर असेल, याच्या पुढे फिके आहेत आज व्यवसाय पुढे. साहेब माझ्याकडे आज सहा कामगार काम करतात, एकही कामगार दहा हजाराच्या आतमध्ये नाहीये.
बरोबर आहे. नमस्कार प्रेक्षकांनो, उद्योग भरारी परिवारामध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. मित्रांनो, आपण अशा व्यवसायाच्या शोधात आलेलो आहोत ज्या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये अनेक प्रचलित आणि पारंपरिक पद्धतीने शेळीपालन केलं जातं. महाराष्ट्रामध्ये किंवा देशभरामध्ये तुम्हाला अनेक प्रकारच्या प्रजाती शेळीमध्ये पाहायला मिळते, परंतु काय होतंय महाराष्ट्रामध्ये जे असे शेतकरी आहेत की त्यांना त्या शेळीपालनामध्ये परफेक्ट नियोजन जमत नाही आणि ते यशस्वी होत नाही. काही शेळीपालन गोट फार्म असे पाहिले आपण की ते म्हणजे स्लो झाले ते एकदम किंवा संपल्या जमा आहेत. तर प्रकाश चव्हाण जे आहेत हे शेळी पालनामध्ये अक्षरशः बाप माणूस ठरलेले आहेत. गेल्या चार ते पाच वर्षापासून त्यांनी बिटल शेळी पालन अगदी यशस्वी केलेलं आहे, जेणेकरून पंजाब प्रांतामधून त्या शेळ्या घेऊन येतात आणि महाराष्ट्रामध्ये छोटे छोटे जे आता गोट फार्म तयार होते त्यांना ते पुरवठा करतात किंवा लहान लहान जे शेतकरी आहेत त्यांनाही ते वितरित करतात. तर आज आपण त्यांच्यासोबत चर्चा करणार आहोत की जे महाराष्ट्रात शेळी पालन कशा पद्धतीत केलं पाहिजे, त्याच्यामध्ये बारकावे कसे शोधले पाहिजे किंवा त्यांच्या आरोग्य संबंधित प्रश्न असतील, शेळ्याच्या खाद्य संबंधित प्रश्न असतील, इत्थंभूत अशी चर्चा आज प्रकाश सरांसोबत आपण करणार आहोत. तर चला मग करूया. प्रकाश सर नमस्कार. सबंध महाराष्ट्रातील प्रेक्षकांना आणि शेतकरी मित्रांना आपला परिचय सांगा.
प्रथमतः जय जिजाऊ जय शिवराय. मी प्रकाश बाळासाहेब चव्हाण, तालुका पारनेर, जिल्हा अहिल्यानगर.
सर, सबंध महाराष्ट्रभरामध्ये आज शेळीपालन केलं जातं, परंतु शेळीपालन बऱ्याच ठिकाणी पाहिलं आपण यशस्वी होत नाही आणि शेळीपालनामध्ये अशा प्रकार बऱ्याचशा जाती आहेत की ज्याच्यामुळे आज शेळीपालन यशस्वी होत नाही. आपण प्रामुख्याने बिटल शेळीपालन केलेलं आहे, तर काय सांगाल बिटल शेळीमध्ये आणि इतर जातीमध्ये काय फरक आहे?
तर सर बरेचसे शेळी पालक आहेत हे यशस्वी होत नाही. याचं कारण असं आहे का शेळीला ते कुठेतरी कमजोरी पडतात, म्हणजे कमी पडतात.
हम्म
आजार, उपचार, शेळीला जे पोटाला लागणारा पोटभर चारा आहे यामध्ये पण शेतकरी कुठेतरी कमी पडतो.
हम्म बर.
आज अयशस्वी होण्याची कारण सुद्धा खूप खूप आहेत, ते सुद्धा शेतकऱ्यांनी शोधले पाहिजेत.
हम्म.
अयशस्वी होण्याची कारण जर तुम्ही शोधले तर तुम्ही शंभर टक्के यशस्वी झाल्याशिवाय राहणार नाही.
दुसरा प्रश्न असा आहे सर की आपण बघतो आपल्याकडं इतर जातीच्या ज्या प्रजाती शेळ्यामध्ये <clears throat> त्याच्या तुलनेत बिटल हे वेगळं आहे, म्हणजे याचं वजन जास्त आहे किंवा साईज जास्त आहे, तर याचा फरक कसा करता येईल आपल्याला दोन्ही जातीमध्ये, बिटल आणि इतर जातीमध्ये कसा फरक करता येईल?
आता सर उस्मानाबादी पण आपलं आपल्या मातीतलं सोनं आहे, त्या शेळीला नाव ठेवता येत नाही.
बरोबर आहे.
उस्मानाबादी पण चांगली आहे, परंतु आज अं, पाच पाच हजार पक्ष्यांच्या अं, म्हणजे व्हाईट पक्ष्यांच्या कोंबड्या आहेत, बॉयलर पक्ष्यांच्या.
बरोबर आहे.
कारण का तर चाळीस दिवसात मार्केटला विकायला मिळते.
हम्म हम्म
शंभर टक्के शरीराला अपाय होतात, काय होत आहे ते आता मार्केटला माहिती असेल. परंतु आपण आज जर मार्केटचा विचार केला तर झपाट्याने वजन वाढ कोणत्या ब्रीडमध्ये होती हा विचार केला पाहिजे.
हम्म बरोबर आहे. हम्म हम्म
सर, याचं मी तुम्हाला फारसं मोठं उदाहरण सांगतो. आज सगळ्यात टॉपला फोन होता आयफोन, आपलं नोकिया फोन.
बरोबर आहे.
मार्केटच्या नुसार अपडेट राहिला नाही म्हणून आज मार्केटमधून तो बाजूला झालाय, तुम्हाला माहिती असेल, बरोबर ना?
बरोबर आहे. हम्म
कारण का तर मार्केटनुसार त्याचं म्हणजे अपडेट झाला नाही तो.
हम्म
त्यामुळे आपल्याला जर मार्केटमध्ये टिकायचं असेल, या धावत्या युगात जर जगायचं असेल किंवा धावत्या युगासोबत चालायचं असेल तर मार्केटनुसार आपण अपडेट व्हायला हवं.
हम्म
व्यवसाय सुद्धा त्यानुसार आपण अपडेट करायला हवे.
हम्म
मालाची सुद्धा कोणाची विक्री असेल, खरेदी असेल, मालाची ठेवण असेल, या सगळ्या गोष्टी आपण मार्केटचा विचार करून, दोन पैशाचा विचार करून आपण केल्या पाहिजेत, खूप गरजेचं असतं.
हम्म बर, आता या बीटल प्रामुख्याने आपल्याकडे महाराष्ट्रात ही शेळी जास्त करून आढळत नाही. आता हे आपण कुठून खरेदी करता म्हणजे?
सर, आता बिटलमध्ये महाराष्ट्रामध्ये भरपूर ब्रीड झालेलं आहे, वाढलेलं आहे.
हम्म
कारण मीच आज महाराष्ट्रामध्ये महिन्याला दोनशे शेळ्या सेल करतोय.
हम्म
जवळजवळ मी कटिंग मार्केटला काम न करता सर, आज या व्हिडिओ मार्फत सांगतो, कटिंग मध्ये काम न करता मी जवळजवळ भरपूर शेतकऱ्यांना माल मी पोहोचवलेला आहे.
हम्म
तर या त्यामध्ये आपल्यासारखे भरपूर शेतकऱ्यांचा म्हणजे आपल्या जे युट्यूब मार्फत असेल, सोशल मीडिया मीडिया मार्फत असेल, आज भरपूर शेतकऱ्यांपर्यंत माल हा आपण पोहोचवण्याचा प्रयत्न केलेला आहे.
हम्म हम्म
त्यामध्ये तुमचा युट्यूबच्या चॅनलवाल्यांचे भरपूर मला योगाचं मार्गदर्शन पण म्हणजे मार्गदर्शन म्हणा, सल्ला म्हणा, हा एकदम चांगला लाभलेला आहे.
बरोबर.
तर आपण आज शेतकऱ्यांपर्यंत जी विक्री केली यामध्ये आपण बिटलचा जे वाढ आहे ती चांगल्या प्रकारे झालेली आहे.
हम्म
म्हणजे आता बहुतांश महाराष्ट्रामध्ये बहुतेक करून प्रत्येक शेतकऱ्याच्या एक दहा घर म्हटलं तरी दहा घरामध्ये कमीत कमी पाच सहा शेळ्या आता आढळून येण्याचा चालू झालेला आहे. आणि ऍक्च्युली बकरीसाठी असेल, इतर कुर्बानी किंवा जे ब्रिडिंगसाठी बोकड असेल, ब्रिडर असतील, हे अत्यंत बिटलची मागणी वाढल्यामुळं बिटलचा वाढता भाव, वाढती मागणी पाहता आज बिटलचं कामकाज शेतकऱ्यांना परवडायला लागले आणि शेतकऱ्यांनी हे सगळे लक्षात घेता बिटलमध्ये कामकाज चालू केले.
वाढत चालली. हम्म आता शेळीच्या वाढीमध्ये म्हणा किंवा यांच्या आरोग्यासंबंधित काही प्रश्न असतात. जसं आता बिटल ही प्रजाती नवीन आहे आपल्याकडे, म्हणजे आता ते वाढत चालले, तरी पण जे शेतकरी नवीन येतात त्यांना आता या संदर्भात काही माहिती नाही, आजार संबंधित माहिती नाही, तर व्हॅक्सिनेशन बद्दल तुम्ही काय सांगाल मग?
तर सर प्रश्न खूप महत्वाचा आहे. शेळ्यांचे आजार आणि उपचार, व्हॅक्सिनेशन, व्हॅक्सिनेशन कोणत्या महिन्यामध्ये कोणते करायचे असतात, या सगळ्या गोष्टींचा आपण एक एक महिन्यामध्ये आपल्या फार्मवरती प्रशिक्षण ठेवलेलं असतं.
हम्म हम्म
त्याचा पण शेतकरी असेल, तरुण वर्ग असेल, जे शेळी पालक असेल ते सुद्धा लाभ घेऊ शकतात.
हम्म हम्म
आणि शेळ्यांना वार्षिक योजनेमध्ये एक पाच ते सहा प्रकारचे व्हॅक्सिनेशन असतात.
हम्म
त्यामध्ये मी तुम्हाला नामांतर करून सांगतो. पीपीआर असेल, एफ एम डी असेल, ईटी असेल, ईटीचा बुस्टर डोस असेल, टीटी असेल, या सगळे व्हॅक्सिनेशन तुम्ही जर चार ते पाच प्रकारचे योग्यरित्या केले तर तुमच्या शेळी पालनातले जवळजवळ नव्वद टक्के आजार हे शंभर टक्के दूर झाल्याशिवाय राहणार नाही.
हम्म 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 शेळी पालनामध्ये आपण बघतो एक तर मुक्त संचार आणि दुसरं बंदिस्त शेळी पालन. आता बिटल जो प्रकार आहे तो आपल्याकडे आता नवीन नवीन येतोय आणि वाढतोय खूप प्रमाणात जास्त, कारण आर्थिक उत्पन्न या शेळ्यामध्ये आता जास्त मिळतंय असं शेतकऱ्यांना लक्षात आले. परंतु बंदिस्त शेळी पालन आणि मुक्त संचार कुठल्या पद्धतीचा अवलंब आता शेतकऱ्यांनी केला पाहिजे जेणेकरून त्यांना फायदा होईल आणि अडचणी येणार नाही?
शेळी हा निसर्गात म्हणजे शेळी निसर्गाच्या नियमानुसार निसर्गात चरणारा प्राणी, त्यामुळे शेळीला तुमचे काही वैयक्तिक पर्सनली गुण त्याच्यावर लादण्याचा काही संबंध नाहीये.
बरोबर आहे. हम्म हम्म हम्म.
म्हणजे तुम्ही काही वैयक्तिक माणसाच्या जीवनातले गुण जनावरांच्यावर लादण्याचा प्रयत्न कोणी शेतकऱ्यांनी करू नये.
हम्म.
आणि शक्यतो शेळी सकाळी एक दोन तास, संध्याकाळी एक दोन तास आपल्या वातावरणामध्ये फिरून जर चरून खा म्हणजे चरून जर तिने चारा घेण्याचा प्रयत्न केला तर अतिशय शेळीचं बॉडी स्ट्रक्चर चांगलं राहतं आणि शेळीचे जे आजार असतात ते चांगल्या प्रकारे निसर्गातला पाला पाचोळा असेल, लिंबाचा पाला असेल, निसर्गामध्ये इतर भरपूर प्रकारचे वनस्पती आढळतात, त्यामध्ये भरपूर औषधी वनस्पती असतात.
हम्म. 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 बरोबर आहे, बरोबर. हम्म.
हे जर शेळीने खाल्ले तर शेळीचे बऱ्याच प्रकारचे आजार दूर होतात.
हम्म. मी या ठिकाणी पाहिलं का आपल्याकडे बऱ्याचशा जवळपास शंभरच्या आसपास या ठिकाणी शेळ्या आहेत.
शंभर नाही दीडशेच्या आसपास.
हा, दीडशेच्या आसपास शेळ्या आहेत. जे आपले महाराष्ट्रातील आता तरुण युवक आहेत, शेतकरी आहेत, ते शेळी पालनाकडे येऊ इच्छितात. आता बरेचसे असे सुशिक्षित तरुण आहेत आपल्याकडे. आता शेळी पालनाला आता तो एक तर पूरक व्यवसाय न बघता याकडे आता मुख्य व्यवसाय म्हणून पण येऊ लागले. तर एकंदरीत ज्या शेतकऱ्याला सुरुवात करायची, गोट फार्म विकसित करण्या करायचा आहे, अशा शेतकऱ्यांनी सुरुवात कशी केली पाहिजे, किती शेळ्यापासून केली पाहिजे आणि आपण जर त्यांना गोट फार्म विकसित करायचा असेल तर कशा प्रकारे मदत आपण त्यांना करू शकाल?
सर, प्रथमतः माझ्या मते शेतकऱ्यांनी कामकाज चालू करताना आपण अभ्यासपूर्वक कामकाज केलं पाहिजे.
हम्म.
कोणत्याही गोष्टी तुमच्याकडे लाख दोन लाख आहे, चार लाख आहेत, याचा अर्थ असा नाही की तुम्ही मार्केटला गेल्या वीस शेळ्या आणल्या आणि आज कामकाज चालू केलं.
हम्म. हम्म.
तुम्ही कोणतंही कामकाज करताना अभ्यासपूर्वक कामकाज करणं खूप गरजेचं असतं. कोणत्याही गोष्टीचा आपण आता समजा आज घर बांधायचं आपल्याला, आपण वरून हवेतून बांधायला चालू करतो का, आपण त्याचा पाया चांगल्या प्रकारे तयार करतो का, घर आपलं पाडलं नाही पाहिजे.
हम्म. बरोबर आहे. हम्म.
त्यासाठी तुम्ही कोणतंही कामकाज जर चालू केलं तर हे अभ्यासपूर्वक केलं तर तुम्हाला शंभर टक्के त्या व्यवसायामध्ये यश आल्याशिवाय राहणार नाही.
हम्म. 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 नाही नाही दुसरा माझा प्रश्न होता असा की जेव्हा आपण शेतकऱ्याला देणार, आता या विषय जी शेळी पालन आहे नवीन आहे, एखादा शेतकरी सुरू करू इच्छितोय आता नवीन चार पाच शेळ्यापासून, त्यांना म्हणजे कसं तुम्ही मदत करणार त्यांना?
प्रथमतः शेतकऱ्या तरुण वर्ग असेल त्यांनी आता हा मुख्य व्यवसाय म्हणून जर त्यांना करायचा असेल किंवा करायचाच आहे हा, तर शेतकऱ्यांनी प्रथमतः वीस प्लस एक युनिट खरेदी केलं पाहिजे.
हम्म. आहे हा. बर.
अशा प्रकारे जर तुम्हाला कामकाज करायचं असेल, आजकाल आपण म्हाताऱ्या माणसांसारखं एक एक दोन दोन शेळी पाळायचं म्हणजे याला काही व्यवसाय म्हणत नाही.
बरोबर आहे.
तुम्ही काम हे क्वांटिटीमध्ये करा. माझं असं म्हणणं आहे क्वांटिटीमध्ये करा म्हणजे काय, तुम्ही दहा आधी वीस पासून चालू करा, कारण एक आणि दोन शेळ्या पाळायला आता काय आपण काय म्हातारे लोक नाहीत म्हणून आज चला उदरनिर्वाह व्हायचंय आपल्याला, आज त्यापासून पैसे कमवायचे चांगल्या स्वरूपाचे, त्यासाठी आपण क्वांटिटीमध्ये काम खूप करणं गरजेचं आहे.
हम्म. बरोबर आहे, बरोबर. हम्म. अगदी बरोबर. हम्म.
तुम्ही सक्षम बनून हा व्यवसाय केला तर तुम्ही एकदम परिपक्व शेतकरी समजले जाल आणि तुम्हाला त्या मार्केटमधून चांगल्या प्रकारचे त्यामधून पैसे मिळले जातील.
बर. आणि गुंतवणुकीचा जर विचार केला, तुम्ही जर सांगितलं आता वीस पंचवीस शेळ्या खरेदी केल्या पाहिजे, एकंदरीत शेळ्याची गुंतवणूक असेल किंवा गोठ्याचा खर्च असेल तर सुरुवातीला किती रुपये खर्च येऊ शकतो?
सर, आता हे प्रत्येकाच्या प्रत्येकावर डिपेंड आहे खर्च तुम्ही कसा करताय.
हम्म. हम्म.
शक्यतो आपण गोठ्यावर जास्त खर्च न करता, तर तुम्ही आमचे गोठे वगैरे पाहिले असतील, तारीची जाळी आहे, वरती काय पंधरा सोळा फूट पत्रे आहेत, हा आहे पहिलं दगडाची भिंत आहे, एकदम साध्या पद्धतीचं काम करत साहेब.
हम्म. बरोबर. हम्म. हम्म.
परंतु प्राणी आज कमीत कमी माझ्या गोठ्यामध्ये पन्नास ते साठ लाख रुपयाचे पाणी.
अगदी बरोबर आहे.
हा, पण माझे गोठे सगळे नसतील, पाच दहा लाख रुपयाचे गोठे नसतील, परंतु साठ सत्तर लाखाच्या प्राणी नाही सर माझ्या फार्मवर आज.
हम्म.
आज आज सगळे मिळून आज तीनशे क्वांटिटी, तीनशे क्वांटिटी तुम्ही वीस हजार जरी धरली तरी किती रुपयाची क्वांटिटी झाली बघा तुम्ही टॅली लावा.
बरोबर.
आज जर्सी गाई आहेत, एक एक लाख एक एक गाई आहेत, दीड दीड लाख रुपयाची गाई आहे.
हम्म.
म्हणजे माझं म्हणायचा उद्देश एवढाच आहे सर, व्हिडिओमध्ये मोठ्यापणा सांगायचं नाही, परंतु शेतकऱ्याने गोट फार्म म्हणजे स्ट्रक्चरवरती जास्त खर्च न करता प्राण्यांवर जास्त खर्च दिला पाहिजे, प्राण्यांवर प्राणी खरेदी केले पाहिजे, प्राण्याचं संगोपन काय स्वरूपाचं करायचं याच्यावर जास्त भर दिला पाहिजे.
न करता हा हम्म.
म्हणजे आपला जो इन्कमिंगची बाजू आहे ती प्राण्यांपासून मिळते आपल्याला, स्ट्रक्चर पासून मिळत नाही, हे लक्षात ठेवून कामकाज केलं पाहिजे.
हम्म. हम्म. बरोबर, अगदी बरोबर. आता एकंदरीत जर विचार केला तर एक शेतकरी म्हणा किंवा आता तुम्ही जी सुरुवात केली तर सरासरी महिन्याचा विचार करतो किंवा एक वार्षिक उत्पन्नाचा जर विचार केला तर या व्यवसायाच्या माध्यमातून एखादा शेतकरी किती रुपये कमवू शकतो?
सर असं आहे, तुम्हाला एक मी गणित सांगतो. आता माझं माझं टेली सगळे वेगळे आहेत. आम्ही दूध विकतो सतरा ऐंशी रुपये आणि आजच्या डेटला काही मध्ये आधी गिराईक कस्टमर येतात, लेंडी खतापासून सहा सात हजार रुपये आम्हाला ट्रॉलीचे मिळतात.
हम्म.
आमचं शेळीचं दूध असेल, शेळीला मध्ये आमचे जे माझे ट्रेडिंग चालते, पंजाबमधून मी माल पण आणतो, तर प्रत्येक नका मला हजार दोन हजार हजार दोन हजार रुपये असे राहतात. तर मी प्रत्येक महिन्याला दोनशे नग सेल करतो.
हा.
तो तुम्हीच टॅली लावा किती होत असेल ते. माझं आता कमीत कमी एकशे वीस तीस लिटर दूध पण चालू आहे. म्हणजे मला हेच म्हणायचं, शेतकऱ्याच्या मुलाने एक चांगल्या प्रकारचा व्यवसायाला हा एक तो एक असे दोन चार प्रकारचे व्यवसाय चालू करून समजा हा एखादा व्यवसाय डबघायला असेल तर तो वर आणल, हा वर आणल, काहीतरी माणसाला शेतकऱ्याला पुशअप करू शकतो.
हम्म हम्म. बरोबर.
म्हणून माणसाने दोन चार प्रकारचे व्यवसाय हे केलेच पाहिजे. शेतीवर प्रॉपर माणसाने आजकाल म्हणजे असं आहे, मला एक प्रामाणिकपणे सांगायचंय, शेतकरी हा म्हणायला राजा वाटतो किंवा राजा आहे, पण तो मनाने राजा आहे साहेब.
बरोबर आहे.
त्याला ऑलरेडी राजा राजा केलंच पाहिजे, तो राजाच आहे. परंतु मला काय म्हणायचंय, आज शेतीला जो भाव आहे म्हणजे ज्या शेतमालाला भाव आहे तो कोण ठरवतो? समोरचे ठरवतात.
बरोबर आहे.
तुमचा कांदा पिकला भाव कोण ठरवतात? समोरचे ठरवतात.
हम्म.
तुमचा बटाटा पिकू, कांदा पिकू, वाटाणा असेल काय, भाव समोर ठरवतात. तुम्ही जेव्हा तुमच्या मालाचे मालक बनणार, तुमच्या मालाचा भाव ठरवणार, तेव्हा तुम्ही त्या दिवसापासून तुमच्या मालाचा राजा झाले असं कन्फर्म होणार.
शंभर टक्के बरोबर आहे.
कारण आज शेतकऱ्याचं सुद्धा अशी यशोगाथा झालेली आहे. शेतकरी लाखो करोडचं उत्पन्न काढतो, पण ज्यावेळेस त्या बिचाराचं मार्केटला मार्केटला पीक जातं त्याची अत्यंत हाल बेकार होतात साहेब. मी असे असे सुद्धा काही व्हिडिओ पाहिले, पिकअप पिकअप भर कोथिंबीर शेतकऱ्यांनी मार्केटला नेलेली आहे आणि अक्षरशः म्हणजे दहा रुपयाला चार, दहा रुपयाला म्हणजे आपल्याला अक्षरशः आपल्या डोळ्यात पाणी येतं असं शेतकऱ्याची गाथा आहे.
हम्म. बरोबर. आता दुसरा प्रश्न असा आहे सर, शेळी पालन सुरू करतोय आपण, पण मी तुम्हाला जसं मागे सांगितलं बंदिस्त आणि मुक्त संचार, मुक्त संचारमध्ये आपण त्यांना बाहेर घेऊन जाऊ शकतो, पण ज्या शेतकऱ्यांना शक्य नाही त्याचं बंदिस्त शेळी पालन करायचंय तर त्याचं खाद्य व्यवस्थापन कसं केलं पाहिजे, कुठला चारा शेळ्यांना आवश्यक आहे?
त्यामध्ये तुम्ही तूर भुसा देऊ शकता, हरभरा भुसा असेल, सोयाबीन भुसा असेल, सीजन वाईज चारा तुम्ही स्टॉक करून ठेवायचा आहे.
हम्म.
त्यामध्ये तुम्ही एक दोन एकर तुम्ही मका लावू शकता, मका पेरू शकता. चांगल्या प्रकारचे बी बियाणं मार्केटला अवेलेबल झालेले आहेत. त्याचा मोरघास करून तुम्ही आपल्या मोरघास बॅगमध्ये दाबून ठेवू शकता, जेणेकरून तुमच्या पानकाळा, पावसाळा, उन्हाळा, हिवाळा काय असेल त्या ऋतूप्रमाणे तुमचा खाद्याचा स्टॉक हा आपल्या फार्मवरती अवेलेबल राहील. तुम्ही म्हणजे इतरांवर अवलंबून न राहता आपल्या शेतीमध्ये स्वतःचं पिकं करायचं आहे, पिकावर काय होईल तो आपलं पीक दाबून ठेवण्याचा प्रयत्न करायचा, म्हणजे मोरघास स्वरूपामध्ये.
आणि बॉडी स्ट्रक्चरचा तुम्ही जशी चर्चा केली आता, इतर शेळ्याच्या प्रजा ज्या प्रजाती असतील किंवा बिटल आहे, मला थोडक्यात फरक सांगा सर, काय फरक आहे इतर प्रजातीमध्ये आणि बिटलमध्ये बॉडी स्ट्रक्चरमध्ये म्हणा?
सर आज जर बिटलच्या मार्केटचा विचार केला तुम्ही तर आज बिटलचा आज बकरीला विचार करा, सगळ्यात मार्केटला झळकतंय, सगळ्यात नाव म्हणजे टॉप म्हणजे बिटल.
हम्म
आज पन्नास आणि एक लाख पन्नास हजार एक लाख दीड लाखापर्यंत बिटलचा मेल सेल होतो. का होतो? एक बॉडी स्ट्रक्चर ठेवून मोठी. आज उस्मानाबादीची मोठी शेळी घेतली तर तीस पस्तीस किलो भरती, पण आज बिटलची बारा महिन्याची जरी पाठ काढली तर चाळीस किलो भरती सर.
बर, बरोबर आहे.
हा पाठी आणि शेळीमधला फरक आहे सर. त्यामुळं बिटलचं पाठीची तुलना आणि शेळीची तुलना बराबरीची सुद्धा नाहीये. मग तुम्ही पुढच्या शेळीचं वयाची तुलना बघा
आणखी दुसरा एक असा प्रश्न आहे सर, जसं इतर प्रजाती आणि बिटल याच्यामध्ये विक्रीमध्ये म्हणजे भावामध्ये काही फरक असतो की काय?
सर. एक सरळ सिंपल विषय, आज बिटलची चांगल्या क्वालिटी शेळी घेतली पंचवीस तीस हजाराला बसती गाभण.
नाही नाही मला सर नाही मला प्रश्न असा विचारायचा आहे की हे झालं आता तुमच्या वजनानुसार झालं, पण असा एकंदरीत जर विचार केला आपण शेळीच्या भावाबद्दल किंवा दराबद्दल तर मार्केटमध्ये मागणी कुठल्या शेळीला जास्त येऊ शकते?
सर आता जे बाजारपेठ चालती ती कटिंग मार्केटवर जास्ती चालती सर.
हम्म
हे जे आहे, हे जे ब्रीड आहे, हे ब्रीडिंग सेटअप आहे.
हम्म हम्म
थोडक्यात तुम्ही याचं आणि कटिंग मार्केटचं कम्पॅरिझन करू शकत नाही.
हम्म हम्म
गाड्याचा बैल आणि गाडी गाडी ओढणारा बैल त्याची जोडी बसू शकत नाही.
हम्म नाही बरं.
गा बैलगाडी ओढणारा एक जोडी एक लाखाला मिळतो किंवा पन्नास हजाराला मिळतो.
हम्म हम्म
असा बैलगाडा ओढणारा जो बैल गाडा शर्यतीचा बैल असतो त्याची किंमत दहा लाख पंधरा लाख असते.
हम्म हम्म
मग हे ज्याला समजल तो याचा प्रवेश करू शकतो.
आणि वातावरणाचा जर विचार केला, आपल्याकडचं जे हवामान आहे आता आपण शेळ्या पंजाबमधून आणतो, म्हणजे वातावरणाचा काही फरक होईल का आपल्याकडे?
सर आता असं ह्या शेळ्या ज्यावेळेस येतात त्यावेळेस तिथं व्हॅक्सिनेशन असतं, तिथं एक ठराविक प्रकारचा चारा त्यांचा सेटअप केला जातो.
बरोबर आहे.
त्यांना प्रथमतः आपण तब्येत बनवण्यावर भर न देता त्यांचा सेटअप या वातावरणामध्ये त्या रवंथ कशा करायला लागतील, चारा कसा पचवतील याचा जास्तीत जास्त भर देतो आणि त्यांना सेटअप करण्याचा प्रयत्न करतो.
इतर जातीच्या ज्या काही शेळ्या आहेत आपल्याकडे महाराष्ट्रात, त्यांना जर आपल्याला क्रॉस करायचं म्हणलं तर आपल्याकडे काय म्हणजे उपाययोजना काय आहे त्याची?
तर आता जे काय आपले शेळी पालक आहेत महाराष्ट्रामधले, प्रत्येकाची परिस्थिती नसते का वीस हजाराची तीस हजाराची पंधरा हजार शेळी घेण्या इत इतपत.
हम्म हम्म हम्म
म्हणजे त्यांनी आज आपल्याकडून काही तीन महिन्याचे काही चार महिन्याचे ब्रीडर जरी खरेदी केले आणि आपल्या असणाऱ्या ब्रीडला तुम्ही क्रॉसिंग जरी ब्रीड केलं आणि येणार उत्पन्न जर ठेवलं तर ते सुद्धा अति अत्यंत उत्तम ठरतं. चांगल्या प्रतीचं ब्रीड होतं, चांगल्या प्रकारची शेळी म्हणजे म्हणजे एक बॉडी स्ट्रक्चर स्ट्रॉंग असताना शेळी पन्नास टक्के ब्रीड जवळजवळ आपल्या फार्मवरती तयार होऊन जातो.
बरं सर, त्याच्यामध्ये यशस्वी होण्याचे चान्सेस किती टक्के किंवा फेल होऊ शकतं का त्याच्यामध्ये, काय शक्यता काय?
नाही नाही सर, तुम्ही ज्यावेळेस क्रॉस करता ना सर, माझा एक अख्खा शंभरचा गोटा त्यावर काम करतोय मी आज.
हा हा हा.
जरी कोणी काही सांगितलं तुम्हाला यश म्हणजे फेल होईल वगैरे काय, तर कोणाचं काय ऐकायचं नाही. पहिली गोष्ट असं, अशा वेळी डायरेक्ट तुम्ही प्रकाश चव्हाणशी कॉन्टॅक्ट करायचा, प्रकाश चव्हाणचा येऊन डायरेक्ट गोटा पाहायचा.
सर, महाराष्ट्रातील जे नवीन शेतकरी आहेत, जे शेती क्षेत्राकडे आता नवीन येत आहेत किंवा शेळीपालनाकडे पशुपालक व्यवसायाकडे येत आहेत, आणि आज मार्केटचा जर विचार केला एकंदरीत तर मार्केटमधलं कॉम्पिटिशन, सरकारी नोकरींची कमी संख्या जर विचार केला तर आज आपल्यासारख्या तरुण युवकांनी महाराष्ट्रातील त्यांनी या व्यवसायाकडे वळलं पाहिजे, शेतीकडे वळलं पाहिजे किंवा काही स्वतःच्या कर्तृत्वाने काहीतरी उभा केलं पाहिजे, अशा अंगाने अशा लोकांसाठी आपण काय सांगाल सर?
सर बरोबर झाला, हा प्रश्न एकदम महत्वाचा आहे. मला सांगायला आनंद होतो, माझं शिक्षण फक्त बारावी झालेलं आहे, परंतु आज आपल्याकडे जवळजवळ अडीचशे ते तीनशे शेळ्या फार्म फार्मवरती अवेलेबल आहेत.
हम्म. हम्म.
म्हणजे वय, शिक्षण आजकालच्या कमाईशी म्हणजे कमाईशी त्याला वयाला शिक्षणाला जोडता येणार नाही.
हम्म. काय हेच नाही. हम्म.
कारण सांगतो तुम्हाला, ज्याचं माइंड तेज आहे, जो मार्केटनुसार चालू शकतो, तो या मार्केटमध्ये कसेही पैसे घेऊ शकतो, कसेही पैसे कमवू शकतो.
हम्म. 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 कसे घेऊ शकतो? हम्म.
मला हेच सांगायचंय, तुमचं शिक्षण याच्यामध्ये मॅटर करत नाही, तुमची डिग्री मॅटर करत नाही, तुम्हाला नॉलेज काय स्वरूपाचं आहे आणि तुमची व्यवसायामध्ये उतरण्याची ताकद काय स्वरूपाची आहे, हा विषय खूप महत्वाचा आहे.
हम्म. हम्म.
तुम्ही ताकदीने व्यवसायामध्ये उतरा.
हम्म.
तुम्ही एखादा इंजिनियर असेल, डॉक्टर असेल, याच्या पुढे फिके आहेत आज व्यवसाय पुढे. साहेब माझ्याकडे आज सहा कामगार काम करतात, एकही कामगार दहा हजाराच्या आतमध्ये नाहीये.
बरोबर आहे.